आपल्या समोर आहे बघा अंजप मैदानात सर्जा आणि बापू. तर आज गुलाल झालाय आणि त्याचे मालक आहेत आपल्यासमोर. तर दादा काय सांगाल, आज गुलाल झाला तुमचा?
मैत्रीपूर्वक शर्यत होती. एक पोशीरचा साई होता आणि तलवड्याचा भुंगा होता. मैत्रीमध्ये शर्यत झाली, आपली गाडी झाली त्याच्यामध्ये.
नक्कीच, म्हणजे अंजपच्या मैदानात आज बाहेरून बैला नाही आली तर तसं घरी जाण्यापेक्षा एक मैत्रीपूर्ण.
हा, मैत्रीपूर्ण ग- बाहेर जाण्यापेक्षा आपल्या एक जवळच्या जवळ एक गाडी झाली मैत्रीपूर्वक.
तर काय सांगाल, आज गुलाल झाला, कशी पळाली वासरं?
गाडी तर आपली एकदम सुंदरच पलते, घरची गाडी आहे आपली आणि गाडी एकदम छान पलते, जुलूम पलते गाडी.
तर बैलांच्याबद्दल सांगा ना.
अं, बैलांच्या बद्दल सांगायला गेला तर हा आमचं जिथून आमच्या दावणीला सर्जा आलाय तिथून आम्ही गुलालाचंच बादशाह झालो बोललं तरी चालेल. आजपर्यंत दोन हजार पंचवीस मध्ये जिथून डिसेंबर एकोणतीसला याची खरेदी केली तिथून आजपर्यंत त्याच्यात तेवीस गुलाल झाले. आज तेवीस मध्ये एक गुलालाचं नियोजन आम्हाला पडलं फक्त त्याचा एकच गुलाल पडला, बावीस गुलाल.
म्हणजे एकच गुलाल पाडला, तेवीस मधले बावीस गुलाल झाले काय? तर कुठून खरेदी केला?
हा आपल्या गावातले मंगेश चोगले म्हणून एक आहेत आपले व्यापारी, त्यांच्याकडून आपण एक खरेदी केला होता.
तर त्याला त्याचं म्हणजे काय बघून खरेदी केला होता तुम्ही?
बघून म्हणण्यापेक्षा एक बच्चा होता तो, आपले मामा आहेत फलटणचे. आपण त्यांना फोटो पाठवले, मामा काय करायचं, ते बसले तिथे साईडला कॅमेरा मारला तरी चालेल. मामा आपले एक त्यांना फोटो पाठवला आपण का मामा असं असं वासरू आहे, काय करायचं, घ्यायचं का? तर मामाने आपल्याला एका शब्दात सांगितलं, नाही तुम्ही शेट वासरू घ्यायचा. वासरू लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही जाऊन मंगेश शेटला म्हटलं, मंगेश शेट हा वासरू आपल्यालाच द्या म्हणून.
तर कितीची खरेदी काय सांगाल?
खरेदी एकदम कमी आहे आपली, लोक बोलतात ना मोठी खरेदी, आपली फक्त पंचवीस हजार पाचशेची खरेदी आहे,
बघा न नक्कीच म्हणजे मोठी खरेदीत पाहिजे असं काही नाही, तर छोटी खरेदी घेऊन पण आपण नक्कीच
असं काय नाही. आम्ही मोठे खरेदी पण करून बसलो, खूप मोठ्या खरेदी केल्या, पण त्याच्यात जेवढं यश नाही आलं आम्हाला तेवढं छोट्या खरेदीत आम्हाला यश आलंय.
शंभर टक्के खूपच नाव केलं आहे पळून त्याने तर. आणि बापूबद्दल काय सांगाल?
अं, बापू आपण एक पब्लिक किंग म्हणून आपण नाशिकवरून घेतला होता, पण बापूने पण आजपर्यंत आपल्याला कुठेच नाराज नाही केलं. बापूचे पण चांगले गुलाल झाले आणि बापू आज असा बैल आहे की त्याला जसा बैल भेटेल तसा बैल पळतो, चारी खांदी बैल पळतो, त्याच्यामुळे त्याचा काही प्रश्नच नाही.
शंभर टक्के. तर
आपली गाडी कुठल्याही साईडून पळते. आता
तर तुम्ही सांगताय नाशिकवरून खरेदी केला, कशी काय खरेदी झाली होती?
खरेदी म्हणजे ॲक्च्युली असं झालं होतं की आम्ही एक पाखरे म्हणून बैल होता, तो बैल आम्ही बघण्यासाठी गेलो होतो सरपंच आम्ही, आणि त्यावेळी अशी परिस्थिती झाली का तिथे गेल्यानंतर आम्हाला जी किंमत समजली होती त्याच्या आठ पटीत किंमत सांगितली आम्हाला, एकवीस लाख रुपये किंमत सांगण्यात आली. आम्ही तिथे पाच लाख रुपये किंमत लावून आलो त्या बैलाची, पण जो मालक आम्हाला त्या बैलाच्या गोट्यावरती घेऊन गेला होता त्याच मालकाकडे बैल होता. तर तो मला बोलला, बोलतो भाऊ तो बैल घेण्यापेक्षा आपला वासरू घेऊन जा तुम्ही, चार मैदान पलवा. पण ज्यावेळी याला इकडे घेऊन आलो त्यावेळी आपण त्याला पहिली गुंडामध्ये आपण त्याची शर्यत केली, बिंजोडची कडावचा गुंडा, नंतर प्रधानमध्ये दोन शर्यती झाल्या आणि नंतर अचानक एक पाच गुलाल झाल्यानंतर बैलाला थोडंसं बिमारी लागली होती.
शंभर टक्के
मग त्याला बैल आपण मामांकडे पाठवून मामाने त्याला रिपेअर करून बैल पाठवला खाली, तिथून बैल कंटिन्यू गुलाला ते
शंभर टक्के म्हणजे बैलांनी तर तुमचं पळून खूपच नाव केलं आहे.
खूप नाव केलं.
तर काय सांगताय, घरचा साज पळतोय तुमचा, कोणाच्या नावाने पळते गाडी?
आपली गाडी श्री स्वामी समर्थ प्रसन्न कुमार पार्थ नितीन धुले आणि जय सरपंच सुनील शेठ बागडे या नावाने गाडी पळते.
या नावाने आपली गाडी पळते काय?
हो,
तर हे दोन नंदी तुमच्या दावणीला, तर अजून असे
आमच्या आता आपल्या दावणीला भाऊ पाच नंदी आहेत टोटल, त्याच्यामधले आता तीन नंदी इथे आहेत, दोन नंदी आपल्या मामांकडे पलटणले आहेत पुण्या म्हणून. आपला जो तुम्ही नाव ऐकलं असेल बैलाचा, खूपच नाव केलं.
शंभर टक्के पुण्याने तर तुमचं खूपच नाव केलं. काय सांगाल पुण्याबद्दल?
हा, तर तो एक आता बैल सध्या फलटणमध्ये, आज पण त्याची बिंजोड तिकडे झालेली आहे. चांगल्या प्रकारे त्याची बिंजोड आज तिथे झालेली आहे फलटणमध्ये.
तर पुण्याबद्दल काय सांगाल?
पुण्यात का आपला नंदी म्हणजे तो देवच आहे आपला, त्यांनी खूप नाव केलं आपलं, चांगलं नाव केलं आहे, त्याच्याबद्दल काय बोलू तेवढं कमी.
दावणीचा हिरो. तर तुमच्या दावणीचा तो हिरो आहे.
हो,
तर आता आपला बिनजोड म्हणजे या सीझन तर बंद होणार, याच्या पुढचं नियोजन कसं असेल तुमचं?
याच्या पुढचं नियोजन आता पेडगावचं नियोजन आपण डायरेक्ट केलेलं आहे. आता एक दोन तीन दिवसांनी बैल आपल्या वरती जाणार आहेत घाटावरती, तर तिकडे आपण पेडगावचंच नियोजन डायरेक्ट केलेलं आहे.
आणि नक्कीच वासरूने तुमचं पळून नाव केलं, तर काय याचं भविष्य कसं बघताय तुम्ही?
याच्यात भविष्य म्हणजे आमच्यात पुण्याचाच गुण दिसतात त्याच्यामध्ये, कारण का जशी गाडी त्याला चिपकेल, आता एक मध्ये ते एक रील्स व्हायरल होत होती की आतून गाडी चिपकून दाखव, तशी त्याची परिस्थिती आहे. त्याला आतून गाडी तो चिपकूनच घेत नाही.
शंभर टक्के म्हणजे खूपच पळतोय. तर काय सांगाल, ड्रायव्हर वगैरे कोण होता गाडीवर?
गाडीचा ड्रायव्हर बारक्या ड्रायव्हर बारक्या ड्रायव्हर आज परत माझ्या जेवढ्या गाड्यांवरती बसला आहे त्याच्यामध्ये फक्त एक गाडी पडली बारक्याकडून, ती पण एकच गाडी पडली फक्त दोन हजार पंचवीस मध्ये अख्ख्या या आता पाच सहा महिन्यामध्ये एक गाडी पडली फक्त.
बार म्हणजे प्रत्येक गाडीवर तुमचा बारका ड्रायव्हर.
बारक्या ड्रायव्हर आता सध्या फिक्स आहे.
काय सांगाल ड्रायव्हरबद्दल? तो पण
ड्रायव्हरचा हात चालतो तर सगळा बेंजू वाजवतोय, असा हात चालतो बारक्या ड्रायव्हरचा, नाद नाही करता बारक्या ड्रायव्हरचा,
नाद नाही करता शंभर टक्के. म्हणजे बारका ड्रायव्हर म्हणजे कर्जत तालुक्यातील एक युवा आणि खूपच नामांकित असा ड्रायव्हर आहे.
उगवता तारा आहे तो.
तर काय सांगाल तुम्ही, बिनजोडला तर खूपच नाव आहे तुमचं आणि खूपच पळतंय, आपल्या बैल पण खूप पळतात. तर तीन फेऱ्यामध्ये कसं काय नियोजन असतं?
तीन फेऱ्यामध्ये नियोजन तर आपण आपल्याला शेवटी नियोजन तीन फेऱ्याचं आपल्यापेक्षा मामा जास्त करतात आणि अनुभवी मामा आहेत, त्याच्यामुळं तीन फेऱ्याचं नियोजन पूर्ण आपण त्यांच्याकडेच दिलेलं आहे. फक्त आपण खालून जायचं काम करणार आहेत पेडगावला.
तर तुमचा तर मला वाटतं खूपच जुना नाद आहे चोरावले गावातील नितीन शेठ धुळे आणि तुमच्या तुमच्या आजोबा आणि तुमच्या बाबांच्याबद्दल पण काय सांगाल?
हो, खूपच जुना नाद आहे आमच्या आजोबांचापासून नाद आहे आमचा. बाबांचे दादा आहे काय, फक्त बाबांनी फक्त सांगायचं की आपला हा घ्यायचा का तो वासरू आम्ही घेऊन येतो. सरपंच ना बाबा मला नाही सांगत, सरपंचांना सांगतात का सरपंच असा असा बैल आहे बघा घेऊन या, मग सरपंच जाऊन लगेच घेऊन येणार.
तर आणि तुमचा नाद पण जुना आहे, मग काय संदेश काय द्याल या नवीन पिढीला?
नाही संदेश बघा, शेवटी शर्यती आज ना उद्या बैलांचं काम बैल करतात. प्रत्येक शर्यती मैत्रीमध्ये करा आणि प्रत्येकाने संयम बाळगा या नादामध्ये. तुम्ही जर अति ऊत कराल ना तर त्याचा अंत आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाने शांत संयमाने हा नाद जोपासा. मी तर एवढंच सांगू शकतो.
शंभर टक्के. तर नक्कीच असंच गुलालात राहाल तुम्ही शेवटपर्यंत आणि तुमचे नंदी तुम्हाला असंच नाव करत राहतील. धन्यवाद बाईट दिल्याबद्दल.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.